नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर बैलपोळा हा सण आपण मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करत असतो आणि हा सण साजरा करण्याच्या प्रत्येक गावाच्या वेगवेगळ्या रूढी परंपरा आहेत आणि ह्या ज्या परंपरा आहेत ह्या हजारो वर्षापासून चालत आलेल्या आहेत.
झाले नाही आता.
तशाच आमच्या pusad तालुक्यातील हर्षी हे गाव या ठिकाणी बैलपोळा या सणाला या गावामध्ये यात्रेचं स्व स्वरूप प्राप्त होते. तर त्याचेच आपण काही व्हिडिओ पाहत आहोत. तर या ठिकाणी जे मानाचा साज बनवला जातो त्यासाठी हे गावकरी बघा नैसर्गिक साधनापासून हा साज बैलाला बांधण्याचे जे काही गोंडे वगैरे आहे ते बनवत आहेत. तर अशा प्रकारे आणि ते जे पोळ्याचे दोन दिवस असतात ते या ठिकाणी इथल्या नागरिकाचा जो काही उत्साह आहे, आनंद आहे तो पाहण्यासारखा असतो. म्हणजे दिवाळी प दिवाळीप्रमाणे या ठिकाणी हा सण जो आहे तो साजरा करण्यात येतो. आणि हे एक तीर्थक्षेत्र असल्या कारणाने या ठिकाणी त्या दिवशी लाख म्हणजे हजारोच्या संख्येने या ठिकाणी भाविक उपस्थित असतात हा सोहळा पाहण्यासाठी. गावातून फिरणारी ही मिरवणूक म्हणजे पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी करीच्या दिवशी या ठिकाणी ह्या अशा प्रकारची मिरवणूक निघते. त्याचेच काही आपण व्हिडिओ पाहत आहोत. त्यामध्ये गावातील जी तरुण पिढी आहे त्यांचा आनंद एक वेगळ्या लेवलचा असतो, पाहण्यासारखा तो उत्साह त्यांच्यामध्ये आपल्याला त्या दिवशी पाहायला भेटतो. आणि अशा प्रकारे हे मिरवणूक गावातून भगवान शंकराच्या मंदिरावर या ठिकाणी येत असते, हे पाहू शकता. त्याचेच काही व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला भेटतील. आणि जे आसपासचे जे काही pusad तालुका यवतमाळ जिल्ह्यातील नागरिक असतील त्यांनी या सुखद क्षणाचा त्या दिवशी या ठिकाणी येऊन आनंद घ्यायला पाहिजे. तर पाहू शकता.
अशा प्रकारे जे नागरिक आहेत ते आपला आनंद आणि उत्साह या ठिकाणी अ, त्या दिवशी साजरा करतात. आणि हे समोर तुम्ही पाहू शकता सर्व हे जे काही दुकान आहे तर या ठिकाणी त्या दिवशी यात्रासुद्धा भरते आणि ह्या यात्रेसाठी आसपासचे जे काही अ, खेडे गाव आहेत तिथून भाविक या ठिकाणी येत असतात. तर मग सांगायचं म्हटलं एवढंच का बुवा हा जो दिवस आहे तो दिवस अ, या गावासाठी खूप मोठा असतो आणि अ, खूप आनंदात उत्साहात हा म्हणजे पोळ्याचा सण जो आहे तो हे नागरिक अ, या ठिकाणी साजरा करतात. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि या समोरच्या व्हिडिओचा आनंद घ्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे.